तर जय महाराष्ट्र अनिलशेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठून आले शेतकरी?
आज आपले शेतकरी मित्र रत्नागिरी जिल्ह्यातून, तालुका कोणता?
गुहागर.
गुहागर तालुक्यातून आपले गाव पालशेत.
पालशेत. हां.
पालशेत गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री दिगंबर पाटील साहेब, तसेच त्यांचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव दत्तराज पाटील साहेब हे आपले शेतकरी मित्र आज खास कालवडी घेण्यासाठी आपल्या डेअरी फार्मवरती आलेले आहेत.
भरपूर दूरहून आले. शेठ, व्यवहार झाला?
450 किलोमीटर व्यवहार झाला म्हणून तर गुलाल टाकला.
बरं, किती कालवडी खरेदी केल्या त्यांनी?
घ्या, आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या.
साहेब नमस्कार.
हां, नमस्कार.
बरं, किती कालवडी खरेदी केल्या?
मी वैरागर साहेबांकडनं तीन कालवड खरेदी केल्या.
टॉपच्या तीन
त्याच्यापैकी एक कालवड प्रेग्नंट आहे आणि
तपासून.
एक गाभण.
दोन लागवडीचे आहेत.
ती गाभण किती महिन्याची आहे साहेब?
गाभण 3.5 महिन्याची.
आणि दोन लगेच भेटवारच्या?
लगेच हिटवरचे, चांगले आहे, एक नंबरचे आहेत.
बरं शेठ, व्यवहार झाला ना तुमचा?
व्यवहार झालेला आहे. शेतकरी मित्र जवळपास काल 6 वाजता, काल किती?
6 वाजता.
काल संध्याकाळी 6 वाजता, म्हणजे काल वार शुक्रवार, आज वार शनिवार.
हो.
शुक्रवारी रात्री संध्याकाळच्या 6 वाजता निघलेले शेतकरी मित्र शनिवारी संध्याकाळी 6 वाजता आपल्या फार्ममध्ये आलेले आहेत. म्हणजे जवळपास 24 घंटे प्रवास केलेला आहे शेतकरी मित्रांनी. 450 ते 500 किलोमीटर दुरून शेतकरी खास आपल्या विश्वासाने आपल्या नावावर आलेले आहेत. तर आम्ही सुद्धा त्यांच्या कुठल्याच प्रकारे अडवणूक केलेली नाही. लांबून शेतकरी आल्या कारणामुळे टॉपच्या तीन वाघिणी, याच्यापैकी दोन कालवडी लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या व तसेच एक कालवड 3 ते 3.5 महिन्याची प्रेग्नेंट, अशा टॉपच्या तीन वाघिणी आम्ही पाटील साहेबांना दिलेल्या आहेत.
बरं शेठ, मला एक सांगा, व्यवहार किती रुपयाला झाला तुमचा तीन?
व्यवहार आपल्या शेतकरी मित्रांना विचारा.
सर्व व्यवहार 1 लाखाला झाला.
सगळ्या तिन्हीचे तिन्ही.
सर्व व्यवहार तिन्ही कालवडी 1 लाख रुपयाला झाला.
तिन्ही कालवडी 1 लाख रुपये किमतीमध्ये.
पाटील साहेब, मला एक सांगा, व्यवहार किती, म्हणजे व्यवहाराला किती टाइम लागला?
सगळ्यात महत्वाचं, व्यवहार आमचा 2च मिनिटात झाला. सगळ्यात अगोदर तिन्ही पण वाघिणी दाखवा आपल्या शेतकरी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. शेठ, ही कशी आहे अलीकडची?
ही लगेच हिटवर असलेली लागवडीच्या मापची.
एकच नंबर टॉप मधली आणि बिग साईजची.
मधली गाभण आहे, 3.5 महिन्याची.
ही 3.5 महिन्याची प्रेग्नेंट.
हळू हळू कॅमेरा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही मधली जी कारवड आहे ना, ती 3.5 महिन्याची गाभण आणि ही लागवड योग्य, एक नंबर, एक नंबर आणि बिग साईजची.
हा, 3 नंबरची.
तसेच ही पण बघा.
मधला कलर दाखवा.
ही सुद्धा एकदम टॉप मधली. अशा पद्धतीत तीन कालवडींचा व्यवहार झालेला आहे. शेट, 1 लाख रुपयाला तीन दिल्या का मग?
1 लाख रुपये किमतीमध्ये आपण शेतकरी मित्रांना या टॉपच्या तीन वाघिणी खास आपल्या डेअरी फार्ममध्ये दिलेल्या आहे.
दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर.
दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खास लक्ष्मीपूजनासाठी त्यांनी या तीन वाघिणी आपल्या चालवल्या आहेत.
बर पाटील साहेब, व्यवहार कसा वाटला शेठचा?
व्यवहार चांगला आहे.
एकदम झालेल्या व्यवहार समाधानी आहे ना?
समाधानी, समाधानी.
अण्णा समाधानी आहे ना? चला, दोघं पण एक एक थाप आणा कालवडींना. चला चला.
या.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपच्याच वाघ लागतात. हा ना, एक म्हणा, एक वा पलीकडे एक, दोन.
मारा मारा मारा.
दोन. हा, तिला पण आणा. चला, वर बोट करा. तर अशा मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. उई, एक, दोन आणि तीन. तिन्ही पण कालोडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि पाटील साहेबाच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या.
चालतंय.
तिन्ही पण दाखवा. हा, हिला इकडं सारा अलीकडचं पद्धत कॅमेरा हलू नका. हां, ओके. कशात ते भरपूर मालिक साहेब.
एकच नंबर विषय हारट व्यवहार झालेला आहे मित्रांनो. रात्रीचे 11:30 ते 12 वाजलेले आहेत.
आहे का? मोबाईल काढा. ठीक आहे.
किती वाजले पाटील साहेब?
टायमिंग दाखवा एकदम रे.
11:30.
11:30.
बघू शकतात मित्रांनो.
11:33.
11 वाजून 33 मिनिटांनी या कालवडींचा व्यवहार झालेला आहे आणि शेटनी पण दोनच शब्दात दिलेला आहे व्यवहार पण.
तर आता खरेदीचा संपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तिथं जाऊन अवश्य पहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असताल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल म्हणा, म्हणजे आमचे खरेदी विक्रीचे संपूर्ण व्यवहार आपल्या शेतकरी मित्रांना दिसत जातील. तर चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम साहेब.
काय करता काढ.
तर अशा पद्धतीत मित्रांनो, या टॉपच्या एकूण तीन वाघिणी आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात कोणता तालुका, गुहागर तालुक्यामध्ये रवाना होत आहेत.
बांधून पण ठेवलेले चांगले.
चला पाटील साहेब, ओके.
अच्छा.
चला.
या कधी.
हो, चला चला, नक्की नक्की साहेब, ओके.